आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. हर्षवर्धन सपकाळ यांचा भाजपवर घणाघात. आम आदमी पार्टी जिल्ह्यात सर्वत्र निवडणुका लढवणार. रवींद्र चव्हाण यांचे जेजुरी खंडोबा मंदिरात दर्शन. आणि आमदार हेमंत पाटील यांच्या जातीवादी विधानाच्या निषेधार्थ सिडको येथे जोडे मारो आंदोलन. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पुण्यात Congress भवनमध्ये आज झालेल्या पक्ष कार्यकर्त्यांच्या संवाद कार्यक्रमात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजपवर सडकून टीका केली आहे. सध्याच्या राजकीय परिस्थितीवर बोलताना सपकाळ म्हणालेत, भारतीय जनता पार्टी योग्य अयोग्य मार्गांनी लोकांची मतं मिळवून सत्तेवर आली आहे. महाराष्ट्रातील निवडणुकांमध्ये आपण मतांची चोरी पाहिली आहे. हे सरकार सत्ता काबीज करण्यासाठी लोकशाहीच्या मूल्यांना पायदळी तुडवतंय. भाजपच्या नेतृत्वावर टीका करताना त्यांनी टोला लगावलाय. त्यांनी स्पष्ट शब्दात म्हटलंय की भाजप ही चेटकीन पक्ष आहे, जी काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते गिळते. त्यांच्याकडे स्वतःचा कार्यकर्ता नेता नाही, म्हणून ते काँग्रेसला फोडण्याचा प्रयत्न करतात.
भारतामध्ये सर्वात जुना राजकीय पक्ष हा Congress आहे आणि काँग्रेसच्या माध्यमातून या देशामध्ये स्वातंत्र्याची चळवळ उभारल्या गेली आणि या स्वातंत्र्याच्या चळवळीला यश आल्यानंतर केवळ सत्तेचं हस्तांतर नको तर व्यवस्था परिवर्तन असावी ही भूमिका Congress पक्षाची होती आणि यातूनच संविधान आणि लोकशाहीमधली संविधानिक जी परंपरा आहे ती सुरू झाली. अलीकडच्या काळात भारतीय जनता पार्टी ही योग्य अयोग्य पद्धतीने कुठे मतांवर दरोडा टाकून, डल्ला टाकून महाराष्ट्राच्या निवडणुकीत आपण बघितलं की मतदानाची चोरी करून हे सरकार आता सत्तेवर बसलंय आणि सत्तेवर बसल्यानंतर स्वतःच्या पक्षामध्ये मोठे मोठे नेते आहेत असा राणा भीमदेवी थाटामध्ये घोषणा करणारा भाजप एकीकडे सांगतो की आमच्याजवळ राष्ट्रीय नेतृत्व फार मोठं आहे, 56 इंच छातीचं आहे, ते चमत्कारिक आहे, त्यांचा करिश्मा आहे, तर दुसरीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे स्वतःला एक सुपरमॅन अशा स्वरूपाचं त्यांचं एक व्यक्तिमत्व असल्याचा त्यांचा दावा आणि त्यांच्या पक्षाचा विश्वास आहे. आणि असं असताना स्वतःच्या पक्षातले कार्यकर्ते मोठे न करता काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते घ्यायचे, त्यांनाच तिकीटं द्यायचे, हा जो त्यांनी खेळ लावलेला आहे हा अत्यंत हास्यास्पद आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी ही चेटकीण आहे आणि ही चेटकीण काँग्रेस पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते खाते. यांच्याजवळ स्वतःचा कार्यकर्ता नाही, स्वतःच्या पक्षामध्ये यांच्या नेते नाही आणि त्यांच्याजवळ नेते नसल्यामुळे अशा केविलवाणी परिस्थितीमध्ये काँग्रेसच्या लोकांना कुठे धाक दाखवून तर कुठे लालूच दाखवून पक्ष.
आम आदमी पार्टीने पुणे जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका स्वतंत्रपणे लढवण्याची घोषणा केली आहे. पक्ष 73 गट व 146 गणांमध्ये प्रामाणिक आणि सामाजिक जाण असणाऱ्या युवकांना उमेदवारी देणार आहेत. शिक्षण, आरोग्य, भ्रष्टाचारी विरोधी लढा, शेतकरी प्रश्न आणि रोजगार हे प्रचाराचे मुख्य मुद्दे असतील. पक्ष लोकांच्या देणग्यांवर निवडणूक लढवणार असून जुन्नर, आंबेगाव, मावळ भागात सक्रिय आहे. पक्ष प्रवक्ते मुकुंद किर्दत यांनी ही माहिती पत्रकार परिषदेत दिली आहे.
नमस्कार. आज आम आदमी पार्टी अत्यंत महत्त्वाची अशी घोषणा करते आहे. महाराष्ट्रामध्ये आणि पुणे जिल्ह्यामधल्या सर्व गण आणि गटाच्या संदर्भातला प्रारूप आराखडा तयार झालेला आहे. त्यामुळे आज आम आदमी पार्टी त्यांच्या आमच्या राज्याचे प्रभारी जे आहेत, त्याबरोबर राज्याचे कार्याध्यक्ष जे आहेत अजित फडते पाटील, या सगळ्यांनी महाराष्ट्राचा दौरा केला आणि त्यानंतर सर्व कार्यकर्त्यांचे मतं विचार घेऊन आज असा आम्ही जाहीर करतो आहोत की महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यातील ज्या काही सर्व पंचायती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका त्या आम्ही संपूर्णपणे स्वबळावर लढवणार आहोत. आणि या स्वबळावर लढवत असताना त्या योगे इथे पुणे जिल्ह्यामध्ये जे वर्षानुवर्ष घराणेशाही जी राबवली जाते आहे त्याच्यामधून जे कार्यकर्त्यांना पांघरुणं उचलणं, अंथरुणं उचलणं याच्या वेगळं काम राहिलेलं नाही. अशा सर्व प्रामाणिक आणि चारित्र्यवान कार्यकर्त्यांना सुद्धा आम्ही याद्वारे आवाहन करतो की आम आदमी पार्टी त्यांना निश्चितपणे जनतेचा आवाज म्हणून उमेदवारी देईल. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये एका अर्थाने ग्रामीण भागामध्ये आम्हाला असं लक्षात आलेलं आहे की पक्षांपेक्षा जे नेते आहेत ते सत्तेच्या मागे लागलेले आहेत. त्यामुळे आज कोण कुठल्या पक्षात आहे हे महाराष्ट्रामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये पर्टिक्युलरली कुणालाच कळत.
महाराष्ट्र भाजपचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आज जेजूर येथील खंडोबा मंदिरात दर्शन घेतलंय. सासवड येथे माजी आमदार संजय जगताप यांच्या भाजप प्रवेशापूर्वी त्यांनी खंडेरायाला नमस्कार केलाय. चव्हाण यांनी जगताप यांच्या पक्षप्रवेशाचे स्वागत करत त्यांच्या जनसंपर्काची प्रशंसा केली आहे. खंडोबाकडे त्यांनी कार्यकर्त्यांना शक्ती आणि महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी प्रार्थना केली आहे.
आज माझे परममित्र, गेली अनेक वर्ष आम्ही विधानसभेमध्ये एकत्र काम केलं असे संजय जगतापजी हे आज नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आणि आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात. माझ्यासाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. एक जमिनीवरचा कार्यकर्ता, सामान्य लोकांमध्ये वावरणारा असा कार्यकर्ता आणि नेता की ज्याची नाळ ही जनतेशी जोडलेली आहे, असा कार्यकर्ता आज भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय प्रवाहामध्ये आज सामील होतोय. त्यामुळे त्यांनी मला अजून एक विषय या भागामध्ये जो महत्त्वाचा आहे तोही सांगितला. खंडेरायाचं दर्शन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातेवाईक की ज्या नातेवाईकांकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी या त्या ठिकाणी आहेत, पूर्ण देशभरामध्ये 3 ठिकाणी आहेत, त्यापैकी हे एक ठिकाण आहे जेजुरी, आणि मग तिथेही आम्ही आज दर्शन घेतलं. खरं तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या माझ्या जीवनासाठी, आमच्या आजच्या या दिवसासाठी फार महत्त्वाच्या आहेत असं मला वाटतं. आज खंडेरायाचं दर्शन घेतल्यानंतर मी एवढंच खंडेरायाला सांगेन की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र हा प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर होण्यासाठी महायुतीच्या सर्व नेते मंडळींना, त्याचबरोबर सर्व कार्यकर्त्यांना एवढी शक्ती दे की येणाऱ्या काळामध्ये सर्व संकटावरती मात करून महाराष्ट्राला.
छत्रपती शिवाजी महाराज स्मारक सिडको नवीन नांदेड आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आलाय. त्यांनी जाहीर माफी मागावी अशी ही कार्यकर्त्यांची मागणी आहे, अन्यथा त्यांना महाराष्ट्रभर कुठेही फिरू देणार नाही असे आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. आगामी श्रावण महिन्यामुळे व्रत वैकल्य आणि सण उत्सवांची रेलचेल सुरू झाली असतानाच फुलांच्या वाढलेल्या दरांमुळे ग्राहकांना मोठा आर्थिक फटका बसतोय. मे आणि जून महिन्यात झालेल्या जोरदार पावसामुळे फुलांच्या उत्पादनावर विपरीत परिणाम झाला असून आवक घटल्याने बाजारात फुलांचे भाव दीडपटीने वाढलेत. गुरुपौर्णिमेलाच फुलांनी उच्चांकी दर गाठले होते आणि आता श्रावणातही ही दरवाढ कायम राहणार असल्याचा संकेत मिळत आहेत.
शेतकऱ्यांनी खते खरेदी करत असताना परवानाधारक कृषी विक्रेते यांच्याकडून खरेदी करावी. खते खरेदी करत असताना पॉस मशीनद्वारे अंगठा लावूनच खत खरेदी करावी किंवा आधार संलग्न मोबाईल क्रमांकावरील OTPद्वारे खते खरेदी करता येईल. खत खरेदीची पक्की बिलं आणि पॉस मशीनची पावती कृषी केंद्र चालकांकडून मागून घ्यावी असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलंय. भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने चालू आर्थिक वर्षात 35 कोटी 70 लाख रुपयांचा निव्वळ नफा कमवल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष सुनील फुंडे यांनी दिली आहे. बँकेच्या एकूण कामकाजावर समाधान व्यक्त करताना सुनील फुंडे यांनी सांगितलंय की NPA घटून केवळ 4% आलाय आणि कृषीपासून इतर सर्व क्षेत्रात बँकेने उल्लेखनीय प्रगती केली आहे. फुंडे यांनी त्यांच्या सहकार पॅनेलमधील सर्व 21 उमेदवार विजयी होतील असा आत्मविश्वासही यावेळी व्यक्त केलाय. तसेच मतदारांनी पॅनेलच्या उमेदवारांना भरघोस मतदान करून विजयी करण्याचे आवाहनही केलंय.
भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक 2005 पासून 2025 पर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित लढत होते आणि माझ्यावर आतापर्यंत भ्रष्टाचाराचे आरोप कधी झाले नाही. मी पारदर्शकपणा या बँकेमध्ये आणण्याचं काम केलं. 1700 कोटी रुपये ठेवी आणल्या राज्य सरकारकडून आणि जिल्हा परिषदेच्या निधी आणल्या. आता येणाऱ्या दिवसात महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशनची सुद्धा निधी आणण्याचं काम मी करणार आहोत. एक चांगली बँक नावरूपास या 14 बँक महाराष्ट्रात आहेत, त्या बँकेमध्ये या बँकेचं नाव आणलं. आतापर्यंत या बँकेच्या इतिहासामध्ये कोणीही डिव्हिडंड वाटला नाही, तो डिव्हिडंड मी शेतकऱ्यांना संस्थेच्या माध्यमातून देण्याचं काम केलेलं आहे. पॅनलवर किंवा आमच्या महायुतीच्या पॅनलवर कोणीही अपप्रचार करू नये अशी त्यांना सुद्धा माझी विनंती राहील, कारण ह्या शेतकऱ्यांची बँक आहे आणि अपप्रचार केल्यानंतर खातेदारावर त्याचा उलट परिणाम होतो. खातेदार चांगले राहिले, खातेदार बरोबर राहिले तर शेतकऱ्यांना कर्जरूपी देत शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यासाठी सुलभ व्यवस्था राहते.
गुलटेकडी येथे मार्केट यार्डात उभारल्या जाणाऱ्या 100 कोटींच्या 11 मजली फुलबाजार इमारतीत पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे मुख्य कार्यालय स्थलांतरित होणार आहे. या इमारतीत शीतगृह, 7 लिफ्ट, ॲक्शन हॉल आणि 141 अडत्यांसाठी गाळ्यांचा समावेश आहे. 2 मजले कार्यालयासाठी तर 1 मजला वाहनतळासाठी राखीव ठेवण्यात येणार आहे. 2016 पासून रखडलेल्या या प्रकल्पाला अनेक अडचणींमुळे विलंब झाला. या निर्णयामुळे बाजार घटकांमध्ये चर्चांना उधाण आले. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. छत्रपती संभाजीनगर शहरात एकीकडे 15 दिवसाआड पाणीपुरवठा केला जातो, तर दुसरीकडे पैठणच्या जायकवाडी धरणातून पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन सतत फुटत आहे. पैठण छत्रपती संभाजीनगर रोडवरील बिडकीन शिवारात पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेलं. पाईपलाईन फुटण्याच्या घटना संभाजीनगरमध्ये सुरूच आहेत. या अगोदरही पाईपलाईन फुटल्याने पाणीपुरवठा उशिराने होत आहे. पुणे नाशिक महामार्गावर चाकणजवळ टेम्पोतून 1 कोटी 32 लाख रुपयांचा 264 किलो गांजा जप्त करण्यात आलाय. गांजाची वाहतूक करताना दोन इसमांना ताब्यात घेण्यात आले. राम व्यंकट पितळे आणि श्रेयस प्रदीप चव्हाण या दोघांना या प्रकरणी ताब्यात घेण्यात आले. अंमली पदार्थ विरोधी पथक आणि गुन्हे शाखेकडून संयुक्तपणे ही मोठी कारवाई करण्यात आली आहे.
अमरावतीच्या मनपा आयुक्त यांनी मिशन फुटपाथ फ्रीडम या विशेष अभियानांतर्गत झोन क्रमांक 3 मधील दस्तूर नगर क्षेत्रात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण हटाव मोहीम राबवली आहे. राजेंद्र कॉलनी ते मोतीनगर या मार्गावर करण्यात आलेल्या कारवाईत रस्त्यावर अडथळा निर्माण करणाऱ्या हातगाड्या, फळ विक्रेते, लोखंडी पानठेले तसेच हॉटेलच्या बाहेर वाढवून ठेवलेले शेड यावर महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकाद्वारे कठोर कारवाई करण्यात आली आहे.
आपले अमरावती शहरात विविध ठिकाणवर, विविध मार्गावर महानगरपालिकाने चांगले फुटपाथ तयार केले आहे आणि काही ठिकाणवर सुरू आहे फुटपाथ तयारी. असा निदर्शनास आलेला आहे की वेगळे वेगळे ठिकाणवर फेरी किंवा एक्झिस्टिंग दुकानदार किंवा एक्झिस्टिंग कमर्शियल शॉप्स याने या फुटपाथवर स्थायी किंवा अस्थायी, परमनंट किंवा टेम्पररी अतिक्रमण केलं आहे, जेणेकरून या फुटपाथमध्ये जे लोक आहे ते या लोक वापरू शकत नाही, बाधा निर्माण होतो आणि वेगळी वेगळी समस्या होतो, जसं पार्किंगची समस्या, वॉकिंगची समस्या, ट्रॅफिकची समस्या, हे सगळं होतं. हे लक्षात घेता महानगरपालिकाने free footpath, mission free footpath, footpath मोकळे अभियान असा लॉन्च केला आहे. या अभियान अंतर्गत आमची एन्क्रोचमेंट डिपार्टमेंट दर दिवशी काम करत आहे. पण एक असा आव्हान आहे माझ्या सगळे लोकांना की आम्ही ते ॲक्शन करतो.
या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.